नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा निधी वितरणासाठीचा हा आला आहे. नेमकी जी आर हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. सराईत अपराधी व अपराधी परिवीक्षा योजनेत सन दोन हजार तेवीस ते चोवीस या अर्थसंकल्पीय वर्षातील निधी वितरित करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सराईत अपराधी व अपराधी परिवीक्षा योजनेत सन दोन हजार तेवीस ते चोवीस या अर्थसंकल्पीय वर्षातील निधी हा वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला हा जी आर आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की तेवीस दोन दोन हजार चोवीस म्हणजे की हाही जी आर जो काय आहे तो आत्ताच आलेला नवीन जी आर आहे. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर समजून घेऊयात. पाहूयात शासन निर्णय महिला व बालविकास विभागाअंतर्गत सराईत अपराधी व अपराधी परिवीक्षा योजना या योजनेत सन दोन हजार तेवीस ते चोवीस या अर्थसंकल्पीय वर्षातील मागणी क्रमांक एकशे एक बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण एकशे सहा सुधारणा सेवा शून्य एक सराईत अपराधी व अपराधी परिवीक्षा योजना शून्य एक शून्य एक सराईत अपराधी व अपराधी परिवीक्षा योजना कार्यक्रम बावीस पस्तीस शून्य एक शून्य तेरा या लेखा शीर्षकाखाली एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टासाठी रुपये चाळीस लाख इतका निधी अर्थसंकल्पित करण्यात आला आहे. त्यापैकी संदर्भाधीन क्रमांक दोन व तीन येथील शासन निर्णयान्वये रुपये चार लाख व रुपये चौदा लाख असा एकूण अठरा लाख इतका निधी यापूर्वी वितरित करण्यात आलेला आहे. आता नियोजन व वित्त विभागाच्या मान्यतेने या शासन निर्णयाद्वारे एकूण अर्थसंकल्पित निधीपैकी उर्वरित रुपये बावीस लाख इतका निधी आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ही जी काही योजना आहे त्यासाठी एकूण जो काही अर्थसंकल्पित निधी जो काही होता तो म्हणजे की चाळीस लाख हा एवढा होता आणि त्यापैकी यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला निधी आहे तो म्हणजे की अठरा लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित हा केला गेलेला आहे आणि जो काही उर्वरित निधी आहे बावीस लाख एवढा जो काही निधी आहे तो महिला व बालविकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्यात येणार आहे या शासन निर्णयाद्वारे. चला तर यापुढील अपडेट ही आपण जाणून घेऊयात. वित्त विभागाच्या दिनांक बारा चार दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टातील अनुक्रमांक नऊ मध्ये नमूद अटी व शर्यतींची पूर्तता करण्याची दक्षता ही घेण्यात यावी. सदर निधी महाराष्ट्र अर्थसंकल्पीय नियमपुस्तिका व वित्तीय अधिकार नियमपुस्तिकेमध्ये उल्लेख केलेल्या अटी व शर्यतीचे तसेच वित्त विभागाने निश्चित केलेल्या अटी व शर्यतींचे पालन करून खर्च करण्यात यावा. सदर निधीसाठी नियंत्रण अधिकारी म्हणून आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे हे राहतील. सदर निधी हा ज्या प्रयोजनासाठी आहे त्याच प्रयोजनासाठी खर्च होईल व खर्च झालेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र शासनास त्वरित सादर करण्यात येईल याची संबंधितांनी दक्षताही घ्यावी. सदर शासन निर्णय हा नियो नियोजन व वित्त विभागाच्या सहमतीने त्यांच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक अनुक्रमे एकवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस ऑब्लिक चौदा बहात्तर दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस व एकतीस व्यय सहा दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस अन्वये निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जी आर डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, कारण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी आपण जे जी आर नेहमी पाहत असतो त्या जी आरची मी पी डी एफ त्या ठिकाणी डाउनलोडही करत असतो, अपलोडही करत असतो, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.